BJP सरकार चांगलं आहे.
कशामुळं?
कारण त्यानं संडास दिली, गॅस दिला, घरं द्यायला.
ते काय म्हणलं मतदानच्या टायमाला घरकुल येणार, घरकुल येणार आहे, मग मतदान झालं, मी कोण तुम्ही कोण असं म्हणलं ते.
तुम्हाला काय वाटतं, कोणतं सरकार बरोबर?
हां, भाजप येऊ नये, कोणतं आलं तरी चालते.
लोकशाहीचं आता काही खरं नाही. संविधान बदलाव सुरू आहे, काय होईल काय सांगता येत नाही. भाजप येऊ नये साहेब, हुकुमशाही आली, सगळे विरोधी पक्षाला लॉक करून टाकायला. भाजपनं काय ठेवलं आहे आता? काहीच नाही. गोरगरिबाला काहीच भेटणार. आम्ही हाताला काम नाही, बसू ना तिथं, काय खावा घरी, काय लेकरायला चारा. भाजप नुसतं गप्पा मारण्यात, बडे बडे बाता करण्यात पुढे.
काय आम्ही जेव्हा कामाला येतो आम्हाला पैसे भेटतात खायला, नाही तर काय दुसरं काहीच भेटत नाही आम्हाला. कोणता कोणी निवडून आलं तरी आम्हाला काहीच भेटत नाही. फक्त मताच्या टायमाला सगळे येतात, आमचं मत घेतात आणि मग नाही काय 1-2 वर्ष 5 वर्ष सगळं लागतात आमचे गरीब माणसाचे. कोणी काय देत नाही. कोणी राव नरेंद्र मोदी राव, कोणी पंजाबवाला राव, कोणी राव.
नमस्कार, मी धनंजय सोळंके, जनतेचा जाहीरनामा या मॅक्स Maharashtra च्या कार्यक्रमामध्ये जगभरातील रसिक प्रेक्षकांचं मी स्वागत करतो. आपण सध्या nanded lok sabha मतदारसंघात फिरत आहोत. एकूण जनतेचं निवडणुकासंदर्भात काय मत आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आपण nanded शहरातील तरोडा नाका परिसरात आहोत. या ठिकाणी मजूर वर्ग, सर्वसामान्य नागरिक हे जमलेले आहेत. त्यांना काय वाटतंय निवडणुकाविषयी, आपल्याला काय वाटतंय दादा, कुणाचं सरकार यायला पाहिजे असं वाटतं?
नाही, आपलं ते त्याला माहिती आहे.
मतदान करत असाल ना तुम्ही?
नाही करतो मतदान, पण आपल्याला काय माहीत नाही, अनुभव नाही तिथे.
काय वाटतंय? नाही, मतदान करता कोण, काय वाटतं, कोणतं सरकार बरोबर आहे असं वाटतं?
नाही नाही, आपल्याला अनुभव नाही त्याच्यामुळे.
तुम्हाला काय वाटतं, कोणतं सरकार व्यवस्थित आहे?
काय मला तर काही कळतच नाही साहेब.
मतदान करत असाल ना?
नाही, मी मतदान नाही करणार, काहीच करणार. काय आम्ही जेव्हा कामाला येतो आम्हाला पैसे भेटतात खायला, नाही तर काय दुसरं काहीच भेटत नाही आम्हाला. कोणता कोणी निवडून आलं तरी आम्हाला काहीच भेटत नाही. फक्त मताच्या टायमाला सगळे येतात, आमचं मत घेतात आणि मग नाही काय 1-2 वर्ष 5 वर्ष सगळं लागतात आमचे गरीब माणसाचे. हां हां, कोणी काय देत नाही. कोणी राव नरेंद्र मोदी राव, कोणी पंजाबवाला राव, कोणी राव. हो, या नाक्यावर तुम्ही मागाल त्या या नाक्यावर. हां,
काय काय वाटतं तुम्हाला?
मला काहीच नाही. जे रोजगार आहे की नाही त्याची हाजरी वाढा, दररोज कामं भेटाव. हो,
तुम्ही काय काम करता?
लेबर काम करतो, हे नाक्यावरलाच माणूस आम्ही.
लेबर काम.
हो,
मग आता जे बोलल्या जाते की मोदीची गॅरंटी असं बोलल्या जाते,
मी कोण्यात नर्दी नाही, कोणाचीच गॅरंटी घेत नाही. आमच्या जीवाची गॅरंटी घेत नाही, ते त्याची काय गॅरंटी घेऊ आम्ही? हा, ते आम्हाला काय खाऊ घाल नाही. जेव्हा काम लागेल तेव्हा आम्ही खातो. आम्ही किराण राहतो, आम्हाला कुठं घर नाही, दार नाही, काहीच नाही. त्याला सांगा, कोणाला सांगायचं सांगा. मी पहिलेच का तुला
नाही, नरेंद्र मोदी जे म्हणतात मोदीची गॅरंटी,
नरेंद्र मोदी काय म्हणते माहीत आहे का? इकडे ना काय सगळं माग करते, तिकडे ना काय 100 रुपयाला गॅस देते. हां, आमचं हाफ तिकीट होतं, हाफ तिकीट टाकलं. हां, काय कोणाला सांगा सांगा कदरला जीव मा त्या शेतकऱ्याला नाही का डबल फायदा, पिकलं तरी फायदा, नाही पिकलं तरी फायदा. हे लेबर लोकांचा कोण फायदा घ्यायला, कोणीच फायदा घेणार. चल रे बाबा तुला 500 आहेत ना, तुला 800 देतो, हो चल काम कर. आम्हाला कोणाला गरीब माणसाला कोणी ओळखणार. हां.
नक्कीच. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय काम करता?
मी बी ड्रायव्हर आहे, मी बी इथंच काम करतो नाक्यावर. पण मला वाटतं जे आजच्या पेपरला जे आलं होतं, समजा जे आपल्याला सोनिया गांधी राहुल गांधीचा जे अजेंडा जे ज्यांनी आज जे हे पेपरला जाहीर केलं होतं की समजा एक 300 महिलांना नोकरी, ड्रायव्हर लोकांना नोकरी आणि तुम्हाला कंपन्यामध्ये ड्युटी.
नरेंद्र मोदी सरकारमध्ये मोदीची गॅरंटी असं बोलल्या जाते, खरंच गॅरंटी आहे का? काय वाटतं?
नाही नाही सर, 100% सर, 101 एकही टक्का सर गॅरंटी नाही आहे.
मग आपल्याला काय वाटतं, nanded लोकसभेचा निकाल कोणाच्या बाजूने जाईल?
सर मला वाटते सर चिखलीकर साहेब 100% पडतील.
आता
चिखलीकर साहेब सर 100% पडतील यावेळेस.
कोण राहील या ठिकाणी, काय वाटतं?
आपलं ना हे आपलं ना मला वाटतं सर आपलं ना असं साहेब राहतील, असं वसंतराव साहेब राहतील सर, असं वाटतं मला.
एकूण इतरही नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांना काय वाटतं, सर्वसामान्यांच्या समस्या सुटल्यात का?
काही नाही, नाही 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 सुटल्या. गोरगरीब समजा काम करणार साहेब तर त्याला काय भेटत नाही, काही नाही. कोणत्या सरकार आता गोरगरिबाचं काहीच करू शकणार आले आणि काही समस्या नाहीत. कोणत्याच समस्या सुटल्या नाहीत.
कोणतं सरकार व्यवस्थित आहे असं आपल्याला वाटतं?
आम्हाला गोरगरिबाला कोणतंच सरकार व्यवस्थित नाही. आम्ही काम करणार माणसं, आम्हाला काहीच भेटू शकत नाही. सरकारचा काहीच आम्हाला फायदा नाही आणि आमचा काहीच नाही. आम्हाला आम्ही काम केलं तर आम्ही आमचं पोट भरू शकतो, आम्हाला काही सरकारचा फायदा नाही.
सरकारचा काहीच फायदा नाही.
नाही नाही.
मात्र आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, या दरम्यान आपल्याला काय वाटतं, कुणाच्या बाजूने कौल द्यायला पाहिजे?
ते काहीच माहीत नाही बा, कोण्या बाजूला जावं, कोण्या बाजूला काय करावं ते काहीच सांगू नका.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काय माहीत नाही ते.
काय वाटतं, कोणतं सरकार बरं आहे?
नाही, आम्हाला काहीच माहीत नाही त्याच्यातलं, कोणतंच नाही.
तुम्हाला कोणतं मतदान करत असाल ना,
खरं तर मतदान आम्ही आमच्याला करता, काय कोणतं आमच्या मनातला आहे आम्ही त्याला टाकू शकता.
काय
आमच्या मनातला आहे तेवढं, हां तेवढं मतदान करायचं तर आम्ही मतदान कोणालाही करून टाकता, दान करायचं दान करून टाकता आम्ही.
मतदान करता आपण तुम्ही, मात्र आपला कोण कोण व्यवस्था उमेदवार वाटतो, कोणतं सरकार व्यवस्था वाटतं?
ते सरकार आम्हाला काय माहीत नाही त्याच्यातलं.
तुम्हाला काय वाटतं?
सर, सध्याच्या कलानुसार आपल्या जर Maharashtra चा विचार केला तर आरक्षणाचा मुद्दा, असे भरपूर मुद्दे आहेत. त्या हिशोबानं जर केला तर एक आपल्या ह्या ठिकाणी महाविकास आघाडीची थोडी अशी मला आता माझं वैयक्तिक मत म्हणलं तर महाविकास आघाडी उमेदवार सध्याच्या घडीला एक बलदंड उमेदवार म्हणून मला असं वाटते, माझं वैयक्तिक मत म्हणलं तर. तुम्हाला सांगतो, महागाई, बेरोजगारी अशा सगळ्याच गोष्टी भरपूर आहेत सांगायसारख्या, की जे सर्वसामान्य माणसाला समजा न परवड खाणाऱ्या सर्वसामान्य आहे.
हे जी महागाई अशी झाली की समजा मान्य आहे, समजा जरी काम लागेल तर आज 500 रुपयामध्ये समजा 1000 रुपयामध्ये काहीच होण्यात झाले. सर्वसामान्य कुटुंबाचे समजा एवढी हे व्हायली धडपड की समजा कमीला भरपूर तरी समजा गमवायला असं काहीच नाही समजा, अशा भानगड झाली. त्यामुळं तुम्हाला सांगतो भरपूर अशा परेशानी आहेत की सांगण्यासारख्या गोष्टी नाहीत. या अशा महागाई, बेरोजगारी हर ठिकाणी तुम्हाला सांगतो हर ठिकाणी लूटमार चालू झालेली आहे. एक तर तुम्हाला सांगतो कोणतं काम भेटणार, काम भेटलं तर दाम भेटणार, दाम भेटलं तर एक तर कोणता आपलं जे बजेट आहे ते पूर्ण हललेलं आहे सध्या सर्वसामान्य माणसाचं.
आणि लेबर कार्ड काढा गेले तर 2-2 हजार रुपये घ्यायला लागलेत.
हां.
लेबर कार्ड सरकार मान्यता फुकट आहे, पण इथं काय 2-2 हजार रुपये द्या म्हणा लागलेत, लेबर कार्ड देतो म्हणा लागले तुम्हाला काढून. मधातल्या मधात पैसे खूप मारायला लागले. हे त्या साहेबापाशी जा, या साहेबापाशी जा, फुकटच कामं बुडून जावं लागाले. लेबर कार्ड काय लोकांना नाही देत एका बी लोकायला. आज फ्रीमध्ये आहे, पण 2-2 हजार रुपये मागा लागलेत ना ते.
लेबर कार्ड तर फ्रीमध्ये आहे.
2-2 हजार रुपये कुठून द्यावा कामं करून आम्ही?
हां,
त्याच्यामुळं काही फायदा नाही आम्हाला लेबर लोकाला इथं जास्त.
लेबर कार्डची काय अवस्था आहे?
सर, लेबर कार्ड की नाही काढायला गेलं, सेतूवाले म्हणा, ते एजंट येतं, ते एक नाही 2000 घेतात, कोणा 250 घेतात, कोणा 1500 रुपये घेतात. आणि ते पैसे देऊन पण 8-8 दिवस 15-15 देणार गेले तर, आणि दिले तरी पण अकाउंटला पैसे येणार गेले तर.
मग दोन दोन
म्हणजे लेबर कार्डमध्ये सुद्धा घोळ आहे.
हा, लेबर कार्डवर सुद्धा घोळ आहे. आता आम्ही पुरं लेबर प्रत्येक माणसाने इथं लेबर कार्डसाठी पैसे भरलेत, असं एकाच माणूस नाही की लेबर कार्ड फ्रीमध्ये कोणाला भेटले म्हणून.
किती किती रुपये दिले?
2-2 हजार दिले आहेत, कोणा 2 दिलेत, कोणा 2200 दिलेत, कोणा 1500 दिलेत, कोणा अजून पण कार्ड.
आणि कार्ड आले नाही ते.
तुम्ही लेबर काम करणारे लोक,
हा, लेबर काम करायचे सगळे, टोटल लेबर काम करायला माणसं इथं.
तुम्हाला पैसे घेतल्याशिवाय भेटलं नाही.
नाही भेटलं नाही आम्हाला.
मग तुम्हाला काय वाटतं मोदीच्या गॅरंटीविषयी तुम्हाला काय वाटतं?
सर ऐकून घ्या, आता आम्हाला राजकारणाचा विषय आम्हाला सांगूच नका, कोणताच विषय बोलू नका. कोणत्याच राजकारण्यानं आमचं कोणाचं भलं केलं नाही. ज्या टायमाला आम्ही काम करेन तेव्हाच आम्हाला पैसे भेटलेत. आता इथं जिल्हा उद्योग केंद्रामध्ये गेले त्या तिथं आम्ही 50 चक्रा मारल्या पण आम्हाला लेबर कार्ड निघालं नाही. तर शेवटी आम्हाला सेतू केंद्रावर जाऊन पैसे भरून लेबर कार्ड काढावं लागलं आम्हाला. आणि अजून पण आम्हाला पेट्या सामान वगैरे भेटले नाही अजून. माझ्याकडे लेबर कार्डची फोटो पण आहे, पण ॲक्टिवेट झालं नाही माझं अजून.
किती पैसे घेतले?
2000 रुपये घेतले, 1900 रुपये दिले मी.
असे किती लोक आहेत?
असे भरपूर लोक आहेत, पुरं नाका आहे ना, पुरं माणसं आहेत नाक्यावरले असे.
तुम्हाला काय वाटतंय या सरकारविषयी? तुमचं काय मत आहे? तुम्ही बोलत होते ना, तुमचं मत होतं ना काय?
आपण बोलूच शकत नाही.
तुम्हाला काय वाटतं या सरकारविषयी?
तर सरकारविषयी काय सांगावं, मात्र कसं आहे, भाजप येऊ नये. भाजपनं सगळे लोक कंटाळले,
हा,
भाजपनं सगळे लोक कंटाळले. हे महागाई, आता मी ऑटो चालवतो, ऑनलाईन चलन हे खूप जास्त वाढलेलं आहे. हे गरिबांना कुठून भरायचं?
तुम्हाला काय वाटतं कोणतं सरकार बरोबर आहे?
हां, भाजप येऊ नये, कोणतं आलं तरी चालते.
भाजप एवढं.
हां हां.
तुम्हाला काय वाटतंय कोणतं सरकार बरोबर आहे?
भाजप येऊ नये साहेब, हुकुमशाही आली, सगळे विरोधी पक्षाला लॉक करून टाकायला.
हा,
भाजपनं काय ठेवलं आहे आता? काहीच नाही. गोरगरिबाला काहीच भेटणार. आम्ही हाताला काम नाही, बसू ना तिथं, काय खावा घरी, काय लेकरायला चारा.
भाजप नुसतं गप्पा मारण्यात, बडे बडे बाता करण्यात पुढे आहे, कामामध्ये लेबरमध्ये काहीच नाही.
तुम्हाला काय वाटतं, जनतेनं कोणाच्या बाजूने जायला पाहिजे?
जनतेनं आता ज्याच्या त्याच्या विचारानं ते चालतात त्याच्यानंच जाणार आहे ना. आपण म्हणलं तर एकट्यानं काय होणार?
नाही, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून काय वाटतं
आता कसं आहे साहेब, हे राजकारणाचं काहीच खरं नाही. कोणी कोणीकडे जात आहे ज्याच्या त्याच्या याच्यानुसार आहे. आता कोणी कोणाचं हे नाही राहिलं, नियंत्रण नाही कोण्या पक्षाला, कोणाचं कंट्रोल नाही. हे लोकशाहीचं आता काही खरं नाही. संविधान बदलाव सुरू आहे, काय होईल काय सांगता येत नाही इंडियामध्ये.
तुम्हाला काय वाटतं दादा?
हे जुमलो की सरकार आहे, जुमलो की सरकार आहे.
हां, तुम लोक सरकार काय वाटतं, कोण या देश वाचवण्यासाठी कोण उपयोगी लोक राहतील
हां, प्रकाश आंबेडकर Maharashtra तून.
Maharashtra? या सरकारविषयी तुमचं मत काय?
फेकू सरकार आहे सगळं.
हां,
कोणत्या योजना चालू नाहीत, काय नाही, फक्त नॉमिनल येतात ॲड.
बाकी काही नाही.
हां, बाकी काय नाही.
तर आपण nanded लोकसभेमध्ये सध्या आहोत आणि nanded लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण आता nanded शहरातील तरोडा नाका परिसरामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सकाळच्या वेळेमध्ये या ठिकाणी मजुरांचा बाजार भरला जातो, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लेबर लोक जे आहेत ते रोजंदारीसाठी या ठिकाणी उभं असतात. आणि नेमका रोजगाराचा काय नेमका प्रश्न आहे, कारण केव्हाही जरी पूर्ण 5 वर्षात असो अथवा प्रामुख्यानं निवडणुका झाल्या नंतर असो, लोकसभा असो अथवा विधानसभा असो, प्रामुख्यानं जो प्रश्न येतो तो म्हणजे रोजगाराचा. आणि रोजगारासाठी दुपारी 3 वाजेपर्यंत या ठिकाणी रोजगारांचा मेळा लागतो. आणि प्रामुख्यानं जरी या जिल्ह्याचा 2 वेळा मुख्यमंत्री असला, केंद्रामध्ये अर्थमंत्री म्हणून शंकरराव चव्हाण होते आणि मंत्रिपद या जिल्ह्यांना अनेक वेळात भूषवले आहेत, मात्र या ठिकाणचा जो नेमका रोजगाराचा प्रश्न आहे तो मात्र गंभीर आहे. इतरही मजूर वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. काय सांगतात, कोणतं सरकार व्यवस्थित आहे असं वाटतं?
मला सांगा, आताच काम करून आले, ऐकून घ्या, आताच काम पायावे उठलं नाही. लेबर कार्ड आहे, संदूकमध्ये घायतच टिफिन आहे, बूट होतं, ते काय कामाचं नाही, कृपा बी दिलं नाही आम्हाला. काय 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 करता साहेब ते? संदूक तसंच आहे आणि लेबर कार्ड पावती आहे. कोण 2000 म्हणाले, कोण 1500 म्हणाले. गरीब माणसाचं होतं आहे का 2000 1500 रुपये? काम करावं की काय त्यांना 2000 रुपये द्यावं?
बरं, कोणतं सरकार बरं आहे असं आपल्याला वाटतं?
ते आपल्याला ते सरकार बिरकार त्यांना का आता आम्हाला घरकुल आलं आणि घरकुल आलं नाही, आम्ही म्हातारे झाले आणि घरकुल आलं नाही. ते काय म्हणलं मतदानच्या टायमाला घरकुल येणार, घरकुल येणार आहे म्हणून मतदान झालं, मी कोण तुम्ही कोण असं म्हणलं, ते असंच म्हणलं.
तुम्हाला काय वाटतं, कोणतं सरकार बरं आहे?
BJP सरकार चांगलं आहे, कारण त्यानं संडास दिली, गॅस दिला, घरं द्यायला पुन्हा
कशामुळं? गॅस कितीमध्ये आहे?
गॅस सुरूला फुकट दिला.
हा, आता कितीमध्ये माहिती आहे?
आता 800-900 रुपयाला आहे हॉटेल.
नक्की?
हो.
कितीमध्ये गॅस आहे?
गॅस सर आता सर 1040मध्ये आहे.
तुम्ही तर 900 म्हणाल, तुम्हाला 900 रुपयाला भेटतो का?
नाही, ते जे जनधन खात्यावर.
तुम्हाला काय वाटतं, कोणतं सरकार बरं आहे?
सर, आपल्याला बोलायला.
तुम्हाला काय वाटतं?
नाही, आपल्याला अनुभव नाही राजकारणामधला, त्याला त्याला विचार.
1100 रुपये घ्यायला.
काय काय वाटतंय?
आम्ही 1100 रुपये द्यायला गॅस, 1100 रुपये त्यांना घरापासून द्यायला 1100 रुपयाला.
हे तर म्हणाले नरेंद्र मोदी
ते काय मग त्यांना काय की 900 रुपयाला काय की भेटलं. आता 1100 रुपये द्यायला आम्ही, 1100 रुपये आम्ही द्यायलो.
कोणी सोयरा असेल त्यांचा, नरेंद्र मोदी कोणी कोणी पाहुणा असेल त्यांना गॅस देत असेल तेवढ्या पैशात.
नाही नाही, गॅस तसा विषय नाही, खरंच कामं चांगले झाले.
कारण आम्ही तिथं गॅस भरायला जातो, आमच्याकडे गॅसचं कार्ड आहे, पण आमच्याकडून आपल्याला रोख रक्कम घेतात तिथं तेवढी.
आता एकूणच या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे काही मजूर वर्ग आहे तो थांबलेला आहे. प्रामुख्यानं नरेंद्र मोदी सरकारमध्ये रोजगाराच्या ज्या समस्या आहेत त्या अद्यापही सुटलेल्या नाहीत आणि महागाईचा तो जो भडका वाढलेला आहे, ज्यामध्ये पेट्रोल डिझेलचे दर असतील, गॅसचे दर असतील, त्याप्रमाणे गहू तांदळाचा सुद्धा दर आहे. शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या समस्या आहेत त्या अद्याप सुटल्या नाहीत. रोजगार निर्मितीसाठी आणि रोजगार देण्यासंदर्भात हे सरकार असक्षम ठरले असा आरोप सर्वसामान्य नागरिकांतून होत आहे. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये नक्कीच सरकारला आम्ही त्यांची जागा दाखवू असा इशारा सामान्य जनतेतून देण्यात आला आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, nanded.